नमस्कार मित्रांनो, प्रदीप कार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्विफ्ट व्हीडीआय गाडी घेऊन आलो आहोत. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, आठव्या महिन्यातील, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे, विथ गाडीला मॅगव्हील आहेत, स्क्रीन आहे, इन्शुरन्स गाडीचा थर्ड पार्टीचा आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा चोपन्न सहासष्ट अडुसष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकता. स्विफ्ट व्हीडीआय गाडी दोन हजार तेरा मॉडेल, आठव्या महिन्यातील, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंटवरती, मॅगव्हील गाडीला आहेत, स्क्रीनमध्ये स्क्रीन आहे गाडीमध्ये. तर तुम्ही गाडी आवडल्यास तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकता. वॅगनॉर गाडी आलेली आहे एल एक्स आयमध्ये, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे, company fitted C N G आहे, टायर गाडीला नवीन आहेत. गाडीचं एम एच सेहेचाळीस पासिंग गाडीचं आहे. तीन लाख सत्तर हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. गाडीवरती आपल्याला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, लोन करूनसुद्धा भेटेल तुम्हाला. ज्यांना लोन करायचं आहे त्यांनी आपला सिबिल स्कोअर सातशे प्लस असणे आवश्यक आहे. सोबतच आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन अनिवार्य असतं. तर ज्यांना गाडी लोनवरती घ्यायची आहे तुम्ही ती डॉक्युमेंट तुमची क्लिअर आहेत का बघून तुम्ही चौकशी करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकी वाल्यांची अल्टो गाडी आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine B M त्रेचाळीस पन्नास नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडी टोटली ओरिजिनल आहे, तुम्ही बघू शकता. नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. एक लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाण्णव पासष्ट शहात्तर तीन हजार तीन नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. प्रत्येक गाडी खरेदी करताना स्वतः येऊन चेक करूनच गाडी खरेदी खरेदी करा. ऑनलाईन कोणताही प्रकारचा व्यवहार करू नका. नेक्स्ट गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची ब्रेझा गाडी आहे. व्हीडीआय मॉडेलमध्ये आहे, ए बी एस सिस्टम गाडीला आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, आठव्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे त्र्याऐंशी हजार किलोमीटर. गाडी फुल इन्शुरन्स गाडीचा आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. दोन एअरबॅग गाडीला आहेत. गाडीची प्राईस कोट केले आठ लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून रेनॉल्ट कॅप्चर गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणीसचं आहे, पाचव्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. चाळीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी, पॉवर स्टेअरिंग, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे.
गाडीला चार एअरबॅग आहेत. गाडीची प्राईस कोट केले आठ लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स सरांच्याकडून घेऊ शकताय आणि तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची इर्टिगा गाडी आलेली आहे. कमेंटनुसार आपण इर्टिगा गाडी घेऊन आलेलो आहोत. ए बी एस सिस्टममध्ये व्ही डी आयमध्ये गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे गाडीचं एक लाख वीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल असणार आहे. चारही मॅगव्हील गाडीला आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. दोन हजार पंधरा मॉडेलची इर्टिगा गाडी आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलला नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धती व्हिडिओ डेली अपडेट आपल्या चॅनलवरती असतं. धन्यवाद.